राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
गोकुळ शिरगाव, तालुका करवीर. गोकुळ शिरगाव येथे महिला सन्मान परिषदेच्या पुढाकारातून दारूबंदीसाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव प्रचंड बहुमताने फेटाळण्यात आला. एकूण तीनशे सहासष्ट ग्रामस्थ उपस्थित असणाऱ्या या सभेत चोवीस विरुद्ध तीनशे चोवीस मतांनी दारूबंदीला विरोध दर्शवण्यात आला, तर अठरा ग्रामस्थ तटस्थ राहिले. ग्रामसभेच्या या निकालामुळे दारूबंदीच्या बाजूने असलेल्या महिला सन्मान परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली, तर दारूबंदीच्या विरोधात असणाऱ्या ग्रामस्थांनी फटाके फोडून आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. ठरावाच्या बाजूने महिलांचा जोरदार प्रचार, पण अपेक्षित प्रतिसाद नाही. महिला सन्मान परिषदेच्या अध्यक्षा प्रियाताई शिरगावकर, महासचिव प्राजक्ता कांबळे, सचिव दीपाली कांबळे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दारूबंदीच्या बाजूने जोरदार मोहीम राबवली. दारूबंदी गावाच्या भवितव्यासाठी आवश्यक आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. दारूमुळे गावातील शांतता आणि तरुणाईचे नुकसान होत असल्याचा युक्तिवाद त्यांनी केला, मात्र त्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे या निकालानंतर प्रियाताई शिरगावकर यांनी निराशा व्यक्त करत हा गावच्या भवितव्याचा प्रश्न असून आमचा लढा सुरूच राहील असा निर्धार व्यक्त केला. महिला सन्मान परिषदेच्या काही महिलांनी गोकुळ शिरगाव हे गाव श्रीकृष्णाची पावनभूमी आहे, येथील लोक दारूला प्रोत्साहन देत आहेत, म्हणून या गावातील ग्रामस्थांना आपली मुलगी देऊ नका असं आवाहन करण्यात आले. तसेच ठराव मंजूर करणाऱ्या सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन महिला सन्मान परिषदेने केलं आहे. हॉटेल कर्मचारी आणि दारू विक्रेत्यांच्या ठरावाला विरोध केलेला आहे. दारूबंदीचा ठराव फेटाळण्यासाठी दारू विक्रेते आणि हॉटेल लॉबीने ग्रामस्थांवर दबाव आणल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये होती. सभेत हॉटेल कर्मचाऱ्यांनी आमच्या नोकऱ्यांचे काय, आमच्या पोराबाळांचं काय असे फलक दाखवून दारूबंदीला विरोध केला. दारूबंदी झाल्यास त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होईल असं त्यांचं म्हणणं होतं. ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच तटस्थ राहिलेले आहेत. या महत्त्वपूर्ण ग्रामसभेत सरपंच चंद्रकांत डावरे यांनी अध्यक्षस्थान भूषवले. उपसरपंच संदीप पाटील आणि इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य तटस्थ राहिले. ग्रामपंचायतीच्या या भूमिकेमुळे त्यांच्या तटस्थतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. प्रशासनाच्या वतीनं ग्रामविकास अधिकारी संदीप धनवडे, राजेंद्र गाढवे, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कनिष्ठ उपनिरीक्षक ज्योती शिंदे, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते. संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी संपूर्ण सभेत कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. आरोप आणि प्रत्यारोप आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं. सभेत निकाल जाहीर झाल्यानंतर काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. दारूबंदीच्या बाजूने आणि विरोधात असलेल्या गटतट यांच्या शाब्दिक वाद झाले. गोकुळ शिरगाव पोलीस प्रशासनाने दोन तीन वेळा मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली. दारूबंदीचा ठराव फेटाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार आणि दडपशाही झाली असल्याचा आरोप महिला सन्मान परिषदेने केला. या निकालामुळे गोकुळ शिरगावमध्ये दारूबंदीचा विषय सध्या तरी थांबला आहे. यापुढील काळात या विषयावर गावातील वातावरण कसं राहील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.